आज या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कृतीपत्रिकेतील प्रश्न क्रमांक 4 आ त्यातला दुसरा आकडा भाषिक घटकावर आधारित कृती याच्यातला दुसरा आकडा आहे लेखन नियमानुसार लेखन, शुद्ध लेखन. जरी हा प्रश्न 2 मार्कांसाठी असला तरीसुद्धा आपल्याला प्रत्येक मार्क हा महत्त्वाचा असतो, त्यामुळं हे 2 मार्क आपण थोडासा बारकाईने अभ्यास केला तर आपल्याला सहज मिळू शकतात. आपल्याला माहिती आहे की भाषिक घटकावर आधारित कृती हा आ भाग आहे. प्रश्न चौथा व्याकरण आहे, त्याच्यामध्ये अ व्याकरण घटकावर आधारित कृती याच्यात समास, अलंकार, वृत्त, शब्दसिद्धी, सामान्य रूप, वाक्प्रचार यांपैकी कृती असतील. तर आ जो आकडा आहे आपण पाहतो आहोत भाषिक घटकांवर आधारित कृती, याच्यामध्ये शब्दसंपत्ती पहिला घटक, दुसरा घटक आहे लेखन नियमानुसार लेखन, शुद्ध लेखन, त्यानंतर विरामचिन्ह, त्यानंतर पारिभाषिक शब्द आणि आकार विल्हे किंवा भाषिक खेळ. अशा वेगवेगळ्या कृती आहेत. 8 + 8, अ आकडा 8 गुणांचा, आ आकडा 8 गुणांचा. सगळ्याच कृतींवर प्रश्न येतील असं नाही, यांपैकी काही कृतींवर प्रश्न येतील. शुद्ध लेखनाचे काही नियम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. आपण मराठी भाषा बोलतो, वाचतो आणि लिहितो. लिखित शब्द हे शुद्ध स्वरूपात लिहिण्यासाठी काही नियम ठरवलेले आहेत. लेखन नियमानुसार शब्दांचं शुद्ध लेखन करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी मराठी लेखनाचे काही महत्त्वाचे नियम अभ्यासावे लागतात. आता हे लेखन नियम अभ्यासण्यापूर्वी आपण काही संकल्पना समजावून घेणं आवश्यक आहे. अनुनासिक म्हणजे काय? तर ज्या वर्णाचा उच्चार नाकातून होतो त्याला म्हणायचं अनुनासिक. पुढे याचे नियमांमध्ये हे शब्द येणार आहेत, तर अनुनासिक म्हणजे काय हे आपण आधी समजावून घेणं आवश्यक आहे. या काही संकल्पना पहिल्यांदा आपल्याला पाहिजेत. दुसरं आहे शीर्षबिंदू. शीर्षबिंदू म्हणजे काय? तर अनुस्वाराबद्दल येणारे अक्षरावरील टिंब त्याला म्हणायचं शीर्षबिंदू.
सामान्य रूप म्हणजे काय, ही संकल्पना काय आहे? तर मूळ शब्दाला विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लावताना त्या शब्दाचं बदललेलं रूप. मूळ शब्दाला विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लावताना त्या शब्दाचे बदललेले रूप म्हणजे सामान्य रूप. तत्सम शब्द संस्कृत भाषेतून मराठी भाषेत जसाच्या तसा आलेला शब्द. आपण शब्दसिद्धी हा घटक अभ्यासलेला आहे. त्याच्यामध्ये आपण सिद्ध शब्द, साधित शब्द, सिद्ध शब्दातले चार आपण प्रकार बघितले, त्यातला हा एक प्रकार आहे. संस्कृत भाषेतून मराठी भाषेत जसाच्या तसा आलेला शब्द. अकारांत शब्द म्हणजे काय? ज्या शब्दाचा शेवट अ या स्वराने होतो त्या शब्दाला म्हणायचं अकारांत शब्द. अ कारांत म्हणजे शेवटी आलेला. सहावी संकल्पना आहे आकारांत शब्द. मगाशी आपण पाहिला अकारांत, हा आहे आकारांत. ज्या शब्दाचा शेवट आ या स्वराने होतो त्या शब्दाला म्हणायचं आकारांत शब्द. पुढची संकल्पना आहे इकारांत शब्द. आता तुमच्या लक्षात आलं असेल की ज्या शब्दाचा शेवट ई या ऱ्हस्व स्वराने होतो त्याला म्हणायचं इकारांत शब्द. हा ई दीर्घ आहे, इकारांत शब्द. ज्या शब्दाचा शेवट ई या दीर्घ स्वराने होतो त्याला म्हणायचं इकारांत शब्द. तशीच ही पण संकल्पना आहे उकारांत शब्द. ज्या शब्दाचा शेवट उ या ऱ्हस्व स्वराने, ऱ्हस्व म्हणजे काय? उच्चार आखूड, पहिली वेलांटी, पहिला उकार. पुढची संकल्पना आहे उकारांत, दीर्घ उच्चार आहे, ज्या दीर्घ दुसरी वेलांटी लांबट उच्चार. ज्या शब्दाचा शेवट उ या दीर्घ स्वराने होतो त्याला म्हणायचं उकारांत शब्द. पुढची संकल्पना आहे उपांत्य ईकार. उपांत्य उप अधिक अंत्य. ई शब्दाच्या शेवटच्या अक्षराच्या आधीचे. इथं वरती काय बघितले आपण? शेवट यांनी होतो. हे काय आहे? शेवटच्या शब्दाच्या आधीचे ई स्वर असलेले अक्षर, त्याला म्हणायचं उपांत्य ईकार. उपांत्य म्हणजे काय? शेवटच्या शब्दाच्या आधीचे. उप अधिक अंत्य, अंत्य म्हणजे शेवटचं, उप म्हणजे त्याच्या अंत्यच्या आधीचं. हा ईकार झाला. तसाच उपांत्य उकार आहे. उप अधिक अंत्य उ, शब्दाच्या शेवटच्या अक्षराच्या आधीचे उ स्वर असलेले अक्षर.
शेवटच्या अक्षराच्या आधीचे म्हणजे उपांत्य. साधित शब्द, दोन शब्द एकत्र येऊन तयार केलेला नवीन जोड शब्द. साधित शब्द म्हणजे काय? दोन शब्द एकत्र घेऊन तयार केलेला नवीन जोड शब्द. अशा या संकल्पना आपण समजावून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला मराठी लेखनाचे काही महत्त्वाचे नियम जाणून घ्यायचे आहेत. पहिला नियम जो आहे तो अनुस्वारासंबंधीचा नियम आहे. इथे आता अनुनासिक, उपांत्य हे सगळं आपण सामान्य रूप हे आपण सगळं संकल्पना आधी पाहिलेल्या आहेत. नंतर तुम्ही त्या व्हिडिओतल्या लिहून पण घ्या. काय पहिला नियम आहे? स्पष्टोच्चारित अनुनासिकाबद्दल शीर्षबिंदू द्यावा. आता आपण शीर्षबिंदू म्हणजे काय बघितलेलं आहे. अनुनासिक म्हणजे काय? ज्या वर्णाचा उच्चार नाकातनं होतो ते. स्पष्ट उच्चारासह नाकातून ज्याचा उच्चार होतो तो वर्ण, त्याला काय करायचंय? शीर्षबिंदू द्यावा. शीर्षबिंदू म्हणजे काय? अनुस्वाराबद्दल येणारं टिंब द्यायचं. गुलकंद, चिंच, तंटा, निबंध, आंबा. सूचना काय लक्षात ठेवायची आहे? वेदांत, सुखांत, दुःखांत, देहांत, वृत्तांत, स्वरांत, व्यंजनांत, शालांत हे शब्द असेच लिहायचे, ते शीर्षबिंदू देऊन लिहायचे नाहीत. तसंच वाङ्मय, वाङ्निश्चय, दिग्मूढ, पराडमुख हे शब्द सुद्धा असेच लिहावेत. इथे वेगळा उच्चार करणं किंवा इथे शीर्षबिंदू हे उच्चार करायचा नाहीये. नियम दुसरा, य, र, ल इथे पाय मोडलाय म्हणून उच्चार आखूड करायचा आहे. श, स, ह यांच्या पूर्वी येणाऱ्या अनुस्वाराबद्दल केवळ शीर्षबिंदू द्यावा. उदाहरणार्थ सिंह, संयम, संशय. सूचना काय लक्षात ठेवायची? वरील शब्दांचे उच्चार अनुक्रमे सिंह, संयम, यला य जोडलाय, संशय असे होतात तरी त्यांचं लेखन करताना याप्रमाणेच करावं, अनुस्वार देऊनच करावं. मांस, संशय, संज्ञा. नियम तिसरा, नामांच्या व सर्वनामांच्या अनेक वचनी सामान्य रूपांवर विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लावताना अनुस्वार द्यावा.
नामाच्या व सर्वनामाच्या अनेकवचनी सामान्य रूपांवर. आपण सामान्य रूप म्हणजे काय ते बघितलेलं आहे. मूळ शब्दाला विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लावताना त्या शब्दाचं बदललेलं रूप म्हणजे सामान्य रूप. आणि मग त्या बदललेल्या त्या अनेकवचनी सामान्य रूपांवर विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लावताना अनुस्वार द्यावा. जसं की लोकचं होतं लोकांना आणि सामान्य रूप आहे लोकान. लक्षात ठेवा. तुम्हास अनुस्वार दिलेला आहे तुम्हा. तुम्हा हे सामान्य रूप आहे. सामान्य रूप म्हणजे काय? मूळ शब्दाला विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लावताना त्या शब्दाचे बदललेले रूप. घरांपुढे, लोकांसमोर. तसेच एखाद्या व्यक्तीचा आदरार्थी उल्लेख करताना त्याचप्रमाणे अनेकवचनी सामान्य रूपांवर अनुस्वार द्यावा. आदरार्थी उल्लेख करताना आणि अनेकवचनी सामान्य रूप. उदाहरणार्थ नेहरूंनी आदरार्थी उल्लेख आहे. आजोबांपाशी आदरार्थी, आपणास अनेकवचनी, तुम्हाला अनेकवचनी. हे जे नियम आहेत ते पुन्हा एकदा बघूया. स्पष्ट उच्चारासह अनुनासिकाबद्दल शीर्षबिंदू द्यावा. पहिला नियम गुलकंद चिंच. नियम दुसरा य र ल व श श स ह यांच्या पूर्वी येणाऱ्या अनुस्वाराबद्दल फक्त शीर्षबिंदू द्यावा. सिंह खाली आपण फोड करून बघितलेली आहे. तिसरा नियम आहे नामांच्या व सर्वनामांच्या अनेकवचनी सामान्य रूपांवर विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लावताना अनुस्वार द्यावा. नियम चौथा ऱ्हस्व आणि दीर्घ या संबंधीचा नियम आहे. याच्यामध्ये आपण खूप वेळा चुकू शकतो. नीट व्यवस्थित याचं लक्षात ठेवून आपण पालन करायचं आहे. ईकारांत. ईकारांत शब्द म्हणजे काय? ज्या शब्दाचा शेवट ई या ऱ्हस्व अक्षरांनी होतो, इकारांत शब्द. आणि उकारांत ज्या शब्दाचा शेवट उ या ऱ्हस्व स्वराने होतो.
हे इकारांत आणि उकारांत शब्द कसे लिहायचे? दीर्घांतच लिहावेत. अंती दीर्घ, दुसरी वेलांटी. कवी, मती, गती, गुरु, पशु, सृष्टी, बहु. अपवाद फक्त शब्द कोणते आहेत? आणि, नी, परंतु, तथापि. हे शब्द मात्र दीर्घ न लिहिता ऱ्हस्व लिहायचे आहेत. ऱ्हस्व दीर्घाचा दुसरा नियम आहे, सामासिक शब्दातही इकारांत व उकारांत शब्द पूर्वपदी असताना ऱ्हस्वांत लिहावेत. बुद्धिवैभव, म्हणजे इथे आपण म्हटलंय दीर्घांत लिहावेत, पण इथं काय म्हटलेलं आहे? ते पूर्वपदी आहेत ना, पूर्वपद, त्यामुळे ते कसे लिहायचे? ऱ्हस्वांत. बुद्धिवैभव, कवी मन. इथे आपण कवी कसा घेतलाय? दीर्घांत, पण हा सामासिक शब्द झालेला आहे म्हणून इथे याला आपण पूर्वपदी असल्यामुळे ऱ्हस्व लिहिलेलं आहे. तेच या शब्दांचं आहे गतिशील, सृष्टी सौंदर्य. इथे वर ते शब्द आपण दीर्घ दिले, तिथे आपण ऱ्हस्व लिहितोय. तिसरा नियम आहे साधित शब्दात. आता साधित शब्द आपण बघितले, दोन शब्द एकत्र घेऊन तयार केलेला नवीन जोड शब्द म्हणजे साधित शब्द. याच्यामध्ये काय करायचंय? तत्सम शब्द. तत्सम म्हणजे काय? संस्कृतमधून जसाच्या तसा आलेला. तत्सम शब्द मुळात ऱ्हस्व असल्यास त्यांनाही वरील आ हा नियम पूर्वपदी ऱ्हस्वांतचा लागू होतो. विद्यार्थी, प्राणी, स्वामी, शशी, गुणी यांसारखे शब्द समासात पूर्वपदी आले असता ते ऱ्हस्वांत लिहावेत. हा पुढचा नियम आहे. विद्यार्थी मंडळ म्हणजे इथे आपण दीर्घ लिहिलाय, पण इथे काय आहे? पूर्वपदी जर ते आलं असेल तर पहिली वेलांटी. गुणी, इथे गुणी कसं आहे? एरवी ते दीर्घ आहे, पण इथे पूर्वपदी आल्यामुळं आपण ते ऱ्हस्व लिहिलेलं आहे. स्वामीनिष्ठा, शशिकला, इथे ते दीर्घ आहे, ते इथं ऱ्हस्व आहे. टीप काय लक्षात घ्यायची आहे? जे तत्सम शब्द संस्कृतमध्ये इकारांत व उकारांत, इथे काय आहे?
हा ई वेगळा आहे, ऱ्हस्व आहे, हे दीर्घ आहेत. शेवटचे ई व उ दीर्घ असलेले असे असतात, ते समासात जर पूर्वपदी आले तर ते मुळाप्रमाणे दीर्घांतच राहतात. कशामुळं? शेवटचे स्वर ई आणि उ हे दीर्घ आहेत. ईकारांत शेवटचा ई दीर्घ स्वर, उकारांत शब्दाचा शेवट उ या ऱ्हस्व स्वराने, म्हणून ते पूर्वपदी जरी असले तरी त्याची पहिली वेलांटी होत नाही, ते ऱ्हस्व होत नाहीत, ते दीर्घच राहतात. संस्कृत शब्द नदी, सामासिक शब्द नदी किनारा. इथे ते पूर्वपदी आले असले तरी ई हा दीर्घ असल्यामुळं याला दुसरी वेलांटी सामासिक शब्दात राहिली आहे. तसंच लक्ष्मीपुत्रचं पण आहे, पृथ्वीपतीचं पण आहे, रजनीकांतचं पण तेच आहे. काय आहे या सामासिक शब्दामध्ये? हे जे नदी, लक्ष्मी, पृथ्वी हे शेवटचे स्वर आहेत ई आणि उ हे दीर्घ आहेत, आणि म्हणून सामासिक शब्दात जरी ते पूर्वपदी आले असले तरी ते मुळाप्रमाणे दीर्घांतच राहतात, अंती दीर्घच राहतात. आपल्याला बघायचा आहे हा पाचवा नियम. पाचव्या नियमामध्ये ईकारांत व उकारांत दीर्घ शब्दातील उपांत्य, उपांत्य बघितलंय, उप अधिक अंत्य, शेवटच्या अक्षराच्या आधीचे ईस्वर असलेले अक्षर, ते कसं लिहायचंय? ईकार आणि उकार ऱ्हस्व लिहावेत. हे जर का दीर्घ शब्द असतील त्यातले उपांत्य ईकार उकार ऱ्हस्व लिहावेत. जसे गरिबी, हे री, शेवटून दुसरं शेवटचा शब्द आहे बी, त्याच्या अलीकडचा आहे री, हा कसा लिहायला सांगितलाय? ऱ्हस्व लिहावे. माहिती, दुसरं अक्षर त्याला पहिली वेलांटी आहे. हुतू तू, हे शेवटचं अक्षर दीर्घ, हे ऱ्हस्व. सुरू, हा सु पहिला उकार आहे, ऱ्हस्व लिहायचा आहे. तत्सम शब्द नलिनी, समिती, भगिनी, सरोजिनी. अपवाद फक्त कोणत्या शब्दांचा आहे? नीती, भीती, प्रीती, कीर्ती, मूर्ती, दीप्ती इत्यादी. हे शब्द ऱ्हस्व लिहायचे नाहीत.
आता पाचव्या नियमातला आ आहे, शब्दाच्या शेवटी आ, ए, ओ आल्यास, शब्दाच्या शेवटी आ, ए, ओ आल्यास म्हणजेच शब्द आकारांत, एकारांत किंवा ओकारांत असल्यास व उपांत्य अक्षरात ईकार किंवा उकार असल्यास तो ऱ्हस्व लिहावा. थोडंसं हे समजावून घ्या. शेवटी आ, ए, ओ म्हणजे काय? शेवटी म्हणजे आकारांत, एकारांत, ओकारांत. शेवटी आ, ए, ओ असलं तर उपांत्य अक्षरात म्हणजे त्याच्या आधीचं, उपांत्य म्हणजे काय? उपाधिक अंत्य, शब्दाच्या शेवटच्या अक्षराच्या आधीचे स्वर. ईकार उकार असा तर तो कसा लिहायचा आहे? ऱ्हस्व. खिळा, ळा हे काय आहे? आकारांत. मग त्याच्या आधीचं अक्षर काय लिहायचंय? ऱ्हस्व लिहायचा, पहिली वेलांटी. तसंच पाहुणा, ना आ आलंय शेवटी, आकारांत आहे, म्हणून ह ला काय केलंय? पहिला उकार दिलाय. या पुढच्या शब्दांचं पुडा, डा आ, महिना आ, हडकुळा, पाहिले ए, ए हे एकारांत आहे म्हणून त्याच्या आधीचं उपांत्य अक्षर हे कसं येणार आहे? ऱ्हस्व. पहिली वेलांटी. पाहिजे जे ए, एकारांत. शब्दाच्या शेवटी एकारांत आल्यामुळं त्याचं उपांत्य अक्षर, उपांत्य म्हणजे काय? शेवटच्या शब्दाच्या आधीचे ही ई, ईकार किंवा उकार आला तर तो कसा लिहायचा आहे? ऱ्हस्व लिहायचा आहे. पितो ओ, ओ ओकारांत, त्याच्या आधीचं उपांत्य अक्षर कसं लिहायचंय आपल्याला? पी, ईकारांत, ईकार आलाय मग तो ऱ्हस्व घ्यायचा. लिहितो ओ, ओकारांत, त्याच्या आधीचं उपांत्य अक्षर आलं ही, म्हणून त्याला वेलांटी दिली पहिली, ऱ्हस्व. अपवाद फक्त इतर तत्सम शब्दांचा आहे. कोणते तत्सम शब्द आहेत? परीक्षा हे आकारांत असलं तरी हा तत्सम शब्द आहे, त्याला दुसरीच वेलांटी द्यायची. पूजा आ, ऊर्जा हे शब्द मात्र आपल्याला तसेच लिहायचे आहेत. हे जे सगळे नियम आहेत हे आपण खूप लक्षात ठेवणं हे गरजेचं आहे. आपल्याला 2 मार्क जरी असले तरी ते मिळवणंही महत्त्वाचं आहे. इथे जसं आपण त्याचे अक्षरांचा सराव करत जाऊ किंवा कसं आहे थोडंसं आपल्या डोळ्याला शुद्ध बघण्याची सवय लावणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. ते जसं आपण करत जाऊ, शुद्ध लेखनाचा सगळ्यात उत्तम उपाय कोणता आहे? वाचताना त्या त्या शब्दाचे रूप डोळ्यात साठवणे. एकदा आपण ते रूप डोळ्यात साठवलं की ज्यावेळी आपण चुकीचा शब्द लिहू तेव्हा ते आपल्या डोळ्यांना लगेच कळतं आणि म्हणून त्या त्यावेळी आपण ते ते शब्द जाणून घेणं हे महत्त्वाचं आहे. बघा, आत्ता आपण इथे हे 5 नियम बघितलेले आहेत. अजूनही एक 5-6 नियम आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहणार आहोत. या ठिकाणी तुमचं आत्ताचं काम असं आहे की तुम्ही हे 5 नियम हे वहीत लिहून काढा, त्याच्या खालचे शब्द पण तुम्ही लिहून काढा आणि याचा अधिक सराव करा. शेवटी मगाशी जसं सांगितलं तसं की तुम्ही हे जर का शुद्धलेखनाचे नियम आपल्या डोळ्यात साठवलेत तर तुम्हाला हे लिहिणं अवघड नाही. या ठिकाणी हे 5 नियम लिहा. काही संकल्पना पण दिलेल्या आहेत व्हिडिओमध्ये, त्या संकल्पनाचे अर्थ समजावून घ्या, ते लिहून काढा आणि पहिले 5 नियम पण लिहून काढा आणि शुद्ध शब्द डोळ्यात साठवा, त्याचा अधिक सराव करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.